Mahakumbh दोन हजार पंचवीस हे तेरा जानेवारी ते सव्वीस फेब्रुवारी दरम्यान प्रयागराज येथे आयोजित करण्यात आलेला आहे. या ऐतिहासिक आणि धार्मिक कार्यक्रमाला पंचेचाळीस कोटीहून अधिक भाविक उपस्थित राहण्याची अपेक्षा आहे. उत्तर प्रदेश सरकार आणि सुरक्षा संस्था सुरक्षित आणि सुव्यवस्थित करण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि संसाधनाचा वापर करण्यात येत आहे. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या सूचनेप्रमाणे प्रयागराजमध्ये एक अभैध सुरक्षा व्यवस्था करण्यात आली आहे. N S G, A T S, N D R F आणि जल पोलिसांच्या मदतीने व्यापक सुरक्षा उपाययोजना करण्यात आल्या आहे. सुरक्षेसाठीच्या हायटेक व्यवस्थेवर आपण एक नजर टाकूया. नमस्कार, मी ऋतुजा, वन इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ड्रोन आणि ए आय कॅमेरे. कार्यक्रमस्थळी दोन हजार सातशे ए आय कॅमेरे बसवण्यात आले आहे, जे प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवतील. या व्यतिरिक्त एकशे तेरा पाण्याखाली ड्रोन जलमार्गाने लक्ष ठेवण्यात येणार आहे. सुरक्षा कर्मचाऱ्यांची तैनात. सुमारे चाळीस हजार पोलीस, सायबर तज्ज्ञ आणि गृहरक्षक चोवीस गुणिले सात ड्युटीवर असतील. बहुस्तरीय सुरक्षा. प्रमुख मंदिरे, आखाडे आणि संगम परिसरात अभैध सुरक्षा चक्रव्यूह अंतर्गत सुरक्षित करण्यात आलेला आहे. हवाई देखरेख. हवाई सुरक्षा प्रदान करण्यासाठी आणि आपत्कालीन परिस्थितीत मदत करण्यासाठी एम I seven helicopter देखील तैनात केले जातील. दहशतवादी विरोधी सराव. महाकुंभाच्या सुरक्षेच्या तयारीची चाचणी घेण्यासाठी नऊ तासांचा मॉक ड्रिल आयोजित करण्यात आला होता. दहशतवादी हल्ला आणि पोलिसांच्या संकटाचा सामना करण्यासाठी एन एस जी कमांडोंनी सराव केला. एनडीआरएफ ने जल आणि जमीन मार्गाने बचाव कार्याचं प्रशिक्षण घेतलंय. M P five, A K सत्तेचाळीस आणि ग्लॉक सतरा सारख्या आधुनिक शस्त्रांचा वापर करून ऑपरेशनची देखील तयारी करण्यात आली आहे. महाकुंभाच्या मुख्य स्नानाच्या तारखा काय आहेत ते आपण पाहू. शाही स्नान तीन प्रमुख शुभ तारखांना आयोजित करण्यात आलेला आहे. चौदा जानेवारी मकर संक्रांती, एकोणतीस जानेवारी मौनी अमावस्या, तीन फेब्रुवारी वसंत पंचमी. भाविकांसाठी काय व्यवस्था करण्यात आली आहे ते आपण पाहूयात. महाकुंभ मेळाव्यामध्ये वाहतूक आणि सुरक्षेच्या दृष्टीने सात प्रमुख मार्गावर एकशे दोन चौका उभारण्यात आलेल्या आहेत. जल पोलिसांची देखील तैनाती करण्यात आली आहे. नौका आणि जलमार्गाच्या सुरक्षिततेसाठी जल पोलीस सक्रिय राहणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.